मिरजेत उत्साहात गौराईचं आगमन. गणेशोत्सव मंडळे व घरगुती गणरायाजवळ गौराईची पारंपरिक स्थापना. मिरजेत गणेश उत्सवाची रंगत वाढत असून आज पाचव्या दिवशी गौराईचे आगमन मोठ्या उत्साहात करण्यात आले. सकाळपासूनच सुवासिनी महिलांमध्ये लगबग पाहायला मिळाली. पारंपरिक पद्धतीने गौराईचे पूजन करून महिलांनी उत्साहात स्थापना केली. यावेळी झिम्मा फुगडीसारख्या पारंपरिक खेळांचेही आयोजन करण्यात आले. महिलांनी आणि लहान मुलींनी पारंपरिक वेशभूषेत सहभाग घेत आनंद लुटला. शिवगर्जना गणेशोत्सव मंडळाच्या वतीने सामुदायिक गौरी भरण्याचा कार्यक्रमही पार पडला. या कार्यक्रमाबाबत माहिती राधिका हारगे यांनी दिली.
आगमन होत असताना मेघराजाचं देखील दर्शन इथे झालेलं आहे. आज आम्ही शिवगर्जना मंडळाच्या वतीने सर्व महिलांनी गौरीचं अ, पूजन केलेलं आहे. गौर ही तीन दिवसासाठी येत असते. माहेरी तिचं आनंदात स्वागत केलं जातं. तसेच ही गौर अ, गौरीचं पूजन हे अखंड सौभाग्यासाठी तसेच घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी करत असतो. तर आज हे गौरीचं आगमन आम्ही सर्व महिलांनी मिळून पारंपरिक खेळ धरून अ, फेर धरून ग फुगडी, झिम्मा वगैरे खेळ खेळून आम्ही आज गौरीचं आगमन इथं मोठ्या प्रमाणात आनंदात आणि उत्साहात साजरं केलेलं आहे.